पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी येथे सुवासिनींनी वटपोर्णिमा पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरी केली. वडाच्या झाडाच्या ठिकाणी महिलांनी पूजेसाठी गर्दी केली होती. वटपौर्णिमेला विवाहित महिला वटवृक्षाच्या मुळाशी पाणी शिंपून बुंद्याला सुताचे फेरे घालतात. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. या परंपरेप्रमाणे वटवृक्ष असलेल्या ठिकाणी वटवृक्षाची पूजा करण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. वाईट प्रवृत्तीला दूर करून चांगल्या प्रवृत्तीचा विजय कर, सर्वांना दीर्घायुष्य व आरोग्य संपन्नता लाभो अशी प्रार्थना महिलांनी केली. वडाचे झाड दीर्घायुष्य असते, त्याप्रमाणे आपला पतीही दीर्घायुषी राहावा. तसेच पती पत्नीमधील मधुर नाते आणखी दृढ करण्यासाठी प्रत्येक सुवासिनीने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली. आज सकाळपासून सुवासिनींमध्ये पूजेची लगबग सुरू होती. सात शृंगार करून हातामध्ये पूजेचे ताट घेऊन गावातील वडाच्या झाडाला सात फेऱ्या घेऊन वडाच्या झाडाची मनापासून पूजा केली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.